नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण कंबाईन पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा तर दोघांचा अभ्यास एकत्रित कसा करायचा तर याचा पहिला भाग आपण बघितलेला होता आणि आपला पेन बंद पडला होता. सो आपण पुढचा याचा भाग बघणार आहोत. आपण सुरुवातीला पॉलिटी आहे आणि इकॉनॉमिक्स आहे, तर या दोन्हीमध्ये काय काय महत्त्वाचं आहे आणि कुठल्या याच्यामध्ये कशाला भर द्यायचा आहे आणि घटक कोणते महत्त्वाचे आहेत, सो त्याच्याबद्दल तिथून आपण सुरुवात केलेली होती. इथे एक दोन गोष्टी बघा, रोजगाराच्या योजना ज्या आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न जे आहे तर ते मी सांगितलं होतं की राष्ट्रीय उत्पन्न तुम्हाला दोन्ही बाजूला ते महत्त्वाचं आहे आणि दोन्ही बाजूला त्याच्यावरती प्रश्न जे आहेत हे दोन्ही बाजूला तुम्हाला याच्यावर प्रश्न येतात. एल पी जी घटक आहे तर एल पी जीवरती तुम्हाला दोन्ही बाजूला इकडे संकल्पना संकल्पना ज्या आहेत तर या संकल्पनांवरती इथे तुम्हाला प्रश्न येतो आणि मग इथे तुम्हाला फॅक्च्युअल जर त्याच्यामध्ये काही डेटा असेल, मग तुमचा निर्गुंतवणूक आयोग असेल, निर्गुंतवणूक समिती असेल, मग त्यांचे अध्यक्ष कोण होते, कोणाच्या अध्यक्षतेखाली ती स्थापन झालेली होती, दीपम विभाग असेल, त्याचबरोबर सार्वजनिक जे धोरणं आहेत आपली, सार्वजनिक उद्योग, तर ते आपण सार्वजनिक क्षेत्र जे आहे तर तो आपण कमी केलेलं होतं, त्याची जी भूमिका आहे सार्वजनिक क्षेत्राची ती आपण कमी केलेली होती. एम आर टी पी कायदा असेल, फेरा कायदा असेल, कॉम्पिटिशन ॲक्ट असेल, तर अशा पद्धतीचे जे फॅक्च्युअल गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला इथे कंबाईनमध्ये आणि त्याच्या संकल्पना तुम्हाला मग इकडे एल पी जीमध्ये राज्यसेवेमध्ये विचारल्या जातात. त्यानंतर आपण म्हणालो होतो की भूगोल आहे आणि इतिहास आहे, तर भूगोलाचा जो भाग आहे भूगोल आणि भूगोल, इथे बघा जर आपण राज्यसेवेचा विचार केला तर तुम्हाला बऱ्यापैकी बराचसा भाग जो आहे हा प्राकृतिक भूगोलावरती विचारला जातो. मग आता हे प्राकृतिक भूगोल तुमचं कुठून कव्हर होईल, तर जे अकरावी एन सी आर टी आहे तर त्या अकरावी एन सी आर टीचा बराचसा भाग जो आहे तर त्या अकरावी एन सी आर टी मधूनच प्राकृतिक भूगोलाचा बराचसा भाग आपला कव्हर होतो. त्यानंतर भारताचा जो भूगोल आहे तर भारताचा भूगोल इतका जास्त त्याच्यावरती भर नाही दिला जात, पण जो जगाचा आणि भारताचा भूगोल आहे, जगाचा भूगोल आणि त्यानंतर येतो आपला महाराष्ट्राचा भूगोल, तर या महाराष्ट्राच्या भूगोलाला फारच कमी म्हणजे एक ते दोन प्रश्न, त्यानंतर जगाच्या भूगोलावर तुमचे दोन ते चार प्रश्न आणि भारताच्या भूगोलावर पुन्हा दोन ते तीन प्रश्न आणि जास्त प्रश्न हे तुम्हाला प्राकृतिक भूगोलावरती दिसतात. जसं की स्थानिक वारे असतील, त्यानंतर जग आहे तर त्या जगांमधल्या नद्या असतील, त्या नद्यांवरती असणारी शहरं असतील, त्यानंतर अक्षवृत्त आहेत, रेखावृत्त आहेत, जमिनीचा जो आपला भूभाग आहे, अंतर्भाग जो आहे, जमिनीचा गाभा जो आहे तर याच्यावर पृथ्वीचा अंतरंग जे आहे त्याच्यावरती, त्यानंतर आपले जे भूकंपाच्या लहरी आहेत त्याच्यावरती, महासागर आहे, महासागराची आतमध्ये असलेली भूरूपं आहेत त्याच्यावरती, त्यानंतर वारा असेल, पाणी असेल, त्यानंतर आपलं भूजल असेल, तर यांनी तयार केलेली भूरूप कोणती आहे, सागरी लाटा आहेत यांनी तयार केलेली भूरूप कोणती आहेत, असा सगळा भाग तुम्हाला या प्राकृतिक भूगोलाच्या अंतर्गत विचारला जातो. खनिज असतील, भारतातील प्रसिद्ध ठिकाणं असतील, तिथं आढळणारी खनिज असतील, महाराष्ट्रातील साधनसंपत्ती असेल, महाराष्ट्रातील नद्या असतील, त्यांच्या उपनद्या असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातली अभयारण्य असतील, देशातील अभयारण्य असतील, देशातल्या नद्या असतील, त्यांची उगमस्थानं असतील, असे सगळे प्रश्न तुम्हाला या राज्यसेवेच्या भूगोलामध्ये विचारले जातात. आता जर आपण कंबाईनच्या भूगोलाचा विचार केला तर इथं कंबाईनच्या भूगोलामध्ये जास्तीत जास्त प्रश्न म्हणजे जर तुम्हाला पंधरा प्रश्न येणार असतील तर याच्यातले दहा प्रश्न जे आहेत हे दहा प्रश्न तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलावरती विचारले जातात. मग हा महाराष्ट्राचा भूगोल, मग तुम्हाला राजकीय भूगोल असेल, तुमचा प्राकृतिक भूगोल असेल, आपल्या ज्या महत्त्वाच्या नद्या गोदावरी असेल, भीमा असेल, कृष्णा असेल, यांची नद्यांची खोरी आणि या नद्यांच्या जी खोरी आहेत ही कोणकोणत्या पर्वतरांगांनी वेगवेगळी झालेली आहेत, तिथल्या महत्त्वाच्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या, त्यानंतर आपली महाराष्ट्रातली साधन संपत्ती, कोणकोणत्या भागात कोणकोणती माती आढळते, मृदा आढळते, नद्या कोणत्या आहेत, नद्यांच्या उपनद्या कोणत्या आहेत, डोंगर रांगा कोणत्या जिल्ह्यांमधून जातात आणि महत्त्वाचं म्हणजे साधन संपत्ती. त्याचबरोबर जे झरे आहेत, गरम पाण्याचे झरे असतील, लेण्या असतील, डोंगर रांगा असतील, त्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, असे सगळे वनसंपत्ती असेल, असे वनांचे प्रकार कोणते आहेत, असे सगळे प्रश्न तुम्हाला या दहा प्रश्नांमध्ये विचारले जातात. आणि जर पाच प्रश्नांचा विचार केला तर हे पाच प्रश्न मग तुम्हाला भारताच्या भूगोलावरती येणं अपेक्षित आहे. मग सेम तुम्हाला हा भारताचा भूगोल इकडे जो आपण करत आहोत तोच भारताचा भूगोल इथे आपल्याला करायचा आहे. इथे जगाचा भूगोल, प्राकृतिक भूगोल याच्यावर प्रश्न येत नाही. आलाच तर समजा एक किंवा दोन प्रश्न प्राकृतिक भूगोलावर आले तर येतात. ठीक आहे, अशा पद्धतीने हा भूगोलाचा भाग जो आहे तो आपल्याला कव्हर करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचा आहे इतिहास. जर तुम्ही इतिहासाचा विचार केला कंबाईनच्या दृष्टीने तर फार मोजकेच घटक आहेत की ज्याच्यावरती आयोग सारखे सारखं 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 प्रश्न विचारतं. पण जर तुम्ही राज्यसेवेचा विचार केला तर थोडासा इतिहास तुमचा जास्त ब्रॉड होतो. आता सगळ्यात पहिल्यांदा कंबाईनच्या इतिहासामध्ये कोणकोणते तुम्हाला टॉपिक विचारले जातात, तर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे समाज सुधारक, जो की तुम्हाला दोन्हीकडे येणार आहे. पण मग इथे तुम्हाला महाराष्ट्रातले समाज सुधारक जे आहेत तर त्यांच्यावर जास्त तुम्हाला इथे प्रश्न येणार आहेत. आणि इथे मग तुम्हाला हे जे समाज सुधारक आहेत या समाज सुधारकांमध्ये जे भारतातले सगळे महा समाज सुधारक आहेत भारतामधले, तर त्याच्यावरती तुम्हाला जास्त प्रश्न येणार आहेत. त्याच्यानंतर इथे मग तुम्हाला ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या संस्था आहेत तर त्याच्यामध्ये त्या संस्थांवर तुम्हाला जास्त प्रश्न येतात. जसं की आपली बॉम्बे असोसिएशन झाली, सार्वजनिक सभा झाली, प्रार्थना समाज झाली, तर याच्यावर तुम्हाला ब्राह्मणेतर चळवळ झाली, याच्यावर तुम्हाला प्रश्न येणारच आहेत आणि हमखास या संस्थांवरती तुम्हाला प्रश्न येणार आहेत. त्यानंतर महत्त्वाचा भाग कोणता, तर ज्या आपल्या कामगार चळवळी आहेत याच्यावर तुम्हाला प्रश्न येणारच आहे. त्यानंतर जे आपले शेतकऱ्यांचे उठाव असतील, त्यानंतर भिल्लांचे उठाव असतील, रामोशांचे उठाव असतील, ह्या सगळ्यांच्या भिल्लांचे असतील, त्यानंतर रामोशांचे उठाव असतील, या सगळ्यावरती आपल्याला प्रश्न येत असतात. कुठला विचार करतोय आपण? कंबाईनच्या इतिहासाचा विचार करतो. तेव्हा इतके जरी घटक व्यवस्थित केले तरी शंभर टक्के तुम्हाला त्याच्यातून प्रश्न येणारच आहेत. आणि तुम्ही समोर एक पेपर घ्या आणि बघा आणि त्याच्यात कुठला टॉपिक आलेला आहे तो लिहून काढा, तुम्हाला हेच टॉपिक त्याच्यामध्ये दिसणार आहे. इथे ज्यावेळेस आपण विचार करतो मग त्यावेळेस तुम्हाला दादाभाई नौरोजी असतील, लाला हरदयाळ असतील, महात्मा गांधीजी असतील, जवाहरलाल नेहरू असतील, ॲनी बेझंट असतील, लोकमान्य टिळक असतील, फिरोजशाह मेहता असतील, तर याच्यावरती प्रश्न तुम्हाला इकडे इतिहासामध्ये राज्यसेवेला दिसतात. त्याचबरोबर जर आपल्या सत्तेची वाटचाल जी आहे, मग या सत्तेच्या वाटचालीमध्ये काय काय आहे, तर तुमचं क्रिप्स मिशन असेल, शिमला परिषद असेल, राजाजी योजना असेल, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला इकडे राज्यसेवेमध्ये विचारल्या जातात. त्याचबरोबर राज्यसेवेमध्ये आणखीन काय महत्त्वाचं आहे, तर ज्या देशस्तरावरच्या संस्था आहेत मग त्या दे आणखीन एक व्हिडिओ बघताना एक पेपर आणि पेन घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला सगळं नोट डाऊन करता येईल. तर देशस्तरावरच्या ज्या काही संस्था आहेत, जसं की ब्राह्मो समाज असेल, आर्य समाज असेल, थिओसॉफिकल सोसायटी असेल, त्यानंतर शीख धर्मामधल्या ज्या काही सुधारणा आहेत, मुस्लिम धर्मामधल्या ज्या काही सुधारणा आहेत, मुस्लिम सभा असेल, सर सय्यद अहमद खान असतील, अनी अली जिना जे आहेत, अली जिना असतील, असे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे राज्यसेवेला विचारल्या जातात. त्यानंतर आणखीन महत्त्वाचा घटक कोणता, तर तुमचे जे गव्हर्नर जनरल आहेत तर त्या गव्हर्नर जनरलवरती तुम्हाला इकडे प्रश्न विचारला जातो. त्यानंतर तुमचा एकोणीसशे नऊचा कायदा, अठराशे एकसष्टचा कायदा, अठराशे ब्याण्णवचा कायदा, एकोणीसशे एकोणीसचा कायदा, एकोणीसशे पस्तीसचा कायदा, याच्यावरती तुम्हाला इकडे राज्यसेवेला प्रश्न विचारले जातात आणि हे घटक इथले अतिशय महत्त्वाचे आहेत. आणखीन जो भाग की तुम्हाला कंबाईनला येत नाही आणि जो फक्त राज्यसेवेला येतो आणि तो म्हणजे तुमचा आहे मध्ययुगीन इतिहास आणि तुमचा आहे प्राचीन इतिहास. मग तुमच्या या मध्ययुगीन आणि प्राचीन इतिहासामध्ये काय करायचंय तुम्हाला, तर मध्ययुगीन इतिहासाचा जर विचार केला तर मग तिथे दिल्ली सल्तनत जी आहे तर त्या दिल्ली सल्तनतवरती आपल्याला जास्त प्रश्न आलेले दिसतात. त्यानंतर प्राचीन इतिहासाचा जर आपण विचार केला तर मग तुम्हाला सिंधू संस्कृती जी आहे, हडप्पा संस्कृती जी आहे ती, त्याच्या समकालीन जी संस्कृती आहे ती, त्यानंतर वैदिक संस्कृतीपेक्षा ताम्रपाषाण युगीन जी संस्कृती आहे त्याच्यावरती आपल्याला आणि जनपद आणि महाजनपद तर या गोष्टींवरती आपल्याला जास्त प्राचीन इतिहासामध्ये प्रश्न आलेले दिसतात. मध्ययुगीनमध्ये जसं आपण म्हणालो की दिल्लीची सल्तनत आहे, दिल्ली सल्तनत, तर त्याच्यावर तुम्हाला जास्त प्रश्न दिसतात. त्यानंतर हा झाला तुमचा इतिहासाचा भाग. त्यानंतर आहे आपला सामान्य विज्ञान. तर हा सामान्य विज्ञान जो की अजूनपर्यंत आपल्या कोणालाच कळालेला नाही असा भाग आहे सामान्य विज्ञानाचा, की त्याचं नक्की येणार काय आहे. तर याच्यात दोन तीन टॉपिक असे आहेत की जे हमखास येणारच असतात. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कंबाईनचा विचार करू. तर ज्यावेळेस आपण कंबाईनचा विचार करतो तर प्राणी आहेत, वनस्पती आहेत, तर यांचं वर्गीकरण हे हमखास तुम्हाला येणारच आहे पेपरमध्ये. याच्यावरच तुम्हाला दोन ते तीन प्रश्न पेपरमध्ये येणार आहेत. त्यानंतर आहेत तुमचे रोग, रोग आणि त्यांची कारके. मग या रोग आणि कारकांमध्ये एक सेकंद, सॉरी, सो रोग आहेत आणि कारक आहेत. मग याच्यामध्ये तुमचे कवक आहेत, तर कवकांपासून होणारे रोग कोणते आहेत, विषाणू आहेत तर विषाणूंपासून होणारे रोग कोणते आहेत, जीवाणू आहेत, जीवाणूंपासून होणारे रोग कोणते आहेत, मग त्यांचे जे जीवाणू आहेत तर त्या सगळ्यांची नावं, त्यानंतर त्याच्यावर जर काही औषधं असतील तर त्या औषधांची नावं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे माहिती पाहिजेत. त्यानंतर ज्या काही आपल्या संस्था आहेत तर या मानवी संस्थांमध्ये जी सगळ्यात महत्त्वाची मला वाटते तर ते म्हणजे आहे समन्वय आपल्यामधलं. तर याच्यामध्ये येतो मेंदू आणि मेंदूच्या रिलेटेड जेवढे काही हार्मोन्स आहेत तर त्याच्यावरती आपल्याला शंभर टक्के इथं प्रश्न येणारच आहे. आणि त्यामुळे सगळ्या संस्था, मग तुमची उत्सर्जन संस्था असेल, प्रजनन संस्था असेल, तुमची रासायनिक आपलं जे मेंदू आहे आणि मेंदूच्या निगडीत पिट्युटरी ग्लँड असेल, मग तुमचा किडनी आहे तर ते किडनीचा अधिवृक्क ग्रंथी आहे त्याच्यापासून निघणारे जे काही हार्मोन्स आहेत ते असतील, त्यानंतर किडनीमधून निघणारे जे काही हार्मोन्स आहेत ते असतील, लिव्हर असेल, पॅनक्रिया असेल, त्यांचे जे काही संप्रेरक आहेत ती असतील. तर ह्या सगळ्या गोष्टी, फुफ्फुस आहे तर ती आपली श्वसन संस्था आहे त्याच्यावरती आधारित प्रश्न असतील, आणि रक्ताभिसरण संस्था आहे तर रक्ताभिसरण संस्थामध्ये हृदय जे आहे तर त्या हृदयांचे स्नायू असतील, हृदयांचे भाग असतील, त्या सगळ्यांची कार्य असतील. तर हा सगळा भाग मानवी संस्था याच्या अंतर्गत येतो आणि त्याच्यावरती आपल्याला प्रश्न येतच असतो.
आणखीन पुढचा आहे पेशी, तर या पेशींवरती सुद्धा आपल्याला प्रश्न येत असतो. पेशींचे जे अंगक आहेत आणि त्या अंगकांची कार्य जी आहेत त्याच्यावर आपल्याला प्रश्न नेहमी दिसतो. आणखीन महत्त्वाचा जर आपण केमिस्ट्रीचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचा आहे तुमचा अणू, अणूची संरचना आणि अणूच्या संरचनेच्या बाबतीत जेवढे काही तुमचे शास्त्रज्ञ आहेत ते सगळे, आणि मग तुमचे आहे आवर्त सारणी. हे असे घटक आहेत की ज्याच्यावरती आपल्याला नेहमीच प्रश्न दिसतच असतात. त्यानंतर आहे तुमचा ध्वनी आणि प्रकाश. जर आपण फिजिक्सचा विचार केला तर ध्वनी आहे, प्रकाश आहे, विद्युत धारा आहे, ज्याच्यावरती आपल्याला प्रश्न येत असतात. हे असे टॉपिक आहेत की एवढेच जरी टॉपिक आपण व्यवस्थित केले तरी सगळं आपल्याला येणारच नाही कधी, मात्र कमीत कमी त्या पंधरापैकी सहा ते सात प्रश्न जरी मिळाले आपल्याला सायन्समध्ये तरी खूप झाले. जर आपण असा जर ओव्हरऑल विचार केला तर हे जर इतके जरी चॅप्टर तुम्ही व्यवस्थित केले तरी तुम्हाला त्याच्यातून सात मार्कांपर्यंत मार्क नक्कीच तुम्हाला घेता येतात. आता ज्यावेळेस आपण राज्यसेवेचा विचार करतो तर हेच असेच घटक तुम्हाला राज्यसेवेमध्ये पण येतात, पण इथे तुम्हाला जी फिजिक्स आहे तर याच्यावरती आधारित जी काही गणितं आहेत तर त्या गणितांवरती तुम्हाला जास्त प्रश्न येतात. अणू असेल, अणूची संरचना आहे, आवर्त सारणी आहे, याच्यावर तुम्हाला इथे प्रश्न येतात. त्याचबरोबर हे जे आपण म्हणालो समन्वय आहे आणि याचे हार्मोन्स आहेत तर याच्यावरती तुम्हाला जास्त प्रश्न येतात. तर हे फक्त प्रश्न तुम्हाला या बाजूला कुठे तर राज्यसेवेला पाहायला मिळतात. आणि राज्यसेवेला बरेच असे प्रश्न असतात जे की आउट ऑफ बॉक्सच सायन्समध्ये विचारले जातात आणि तशा प्रश्नांना आपण काहीच करू शकत नाही. ठीक आहे, कारण जर आपण त्यांचा अभ्यास करायला गेलो तर आपला जो मेन अभ्यास आहे तो तो बाजूला राहील आणि नको त्याच गोष्टी आपण वाचत बसू. एकेका प्रश्नासाठी आपण एक एक पुस्तक आपल्याला वाचावं लागेल, मात्र असं आपल्याला करता येत नाही. आणखीन एक इथं राहिलं की डी एन ए आहे, तर त्या डी एन एच्या निगडीत काही प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला राज्यसेवेला आलेले दिसतात आपल्याला. आणि रोग, रोगकारके, मानवातलं समन्वय, मानवाच्या संस्था आणि मग तुमचे हे जे काही फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे चॅप्टर आहेत ते आणि त्याच्यावरती आधारित जी गणित आहेत ती, तर अशा पद्धतीने सायन्सचा अभ्यास आपल्याला इकडे राज्यसेवेमध्ये करायचा आहे. आणखीन महत्त्वाचा विषय राहिला तर तो आहे म्हणजे करंट अफेअर्स. याच्या आधी आपण आपल्या ॲपवरती राज्यसेवा आणि कंबाईन जे आहे तर त्या दोन्हीसाठी प्रश्नपत्रिका विश्लेषणांची बॅच सुरू केलेली आहे. ऑलरेडी त्याचा बराचसा भाग आपण सुरू केलेला आहे. त्याचा एक फेब्रुवारीपासून ती बॅच सुरू झालेली आहे कंबाईनची. त्याच्यामध्ये आपण वीस प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करत आहोत. त्याच्यात महत्त्वाचे घटक कोणते आहेत तर ते महत्त्वाचे घटक, त्याचबरोबर करंट अफेअर्स असेल करंट अफेअर्सची रिव्हिजन आणि त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण जे आहे तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, सो त्याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे तर ती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे करंट अफेअर्स. तर करंट अफेअर्स जे आहे, जर आपण कंबाईनचा विचार केला तर कंबाईनला आपल्याला एक वन लाईनर पद्धतीचं जे फॅक्च्युअल डेटा आहे त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला दिसतात. त्याच्यातले पण सहा ते सात प्रश्न असे असतात की जे आपण वाचत पुस्तकं आहोत तर त्या पुस्तकांमधून आपल्याला दिसतात, आणि सहा सात प्रश्न असे असतात की जे आपल्याला माहितीच नाही की कुठून आलेले असतात. मग ते पेपर झाल्यानंतर त्याची उत्तरं आणि मग ते कुठून आले तर ते आपल्याला पेपर झाल्यानंतर कळतं. तसंच जर तुम्ही राज्यसेवेचा विचार केला तर राज्यसेवेसाठी आणि कंबाईनसाठी पण जे पुरस्कार आहेत तर मग त्या पुरस्कारांवरती खूप जास्त मल्टीलायनर टाईपचे प्रश्न आपल्याला राज्यसेवेमध्ये दिसतात. त्याचबरोबर जे व्यक्तिविशेष आहेत तर त्या व्यक्तिविशेषांवरती असेच सेम मल्टीलायनर टाईपचे प्रश्न आपल्याला राज्यसेवेमध्ये आलेले दिसतात. त्याचबरोबर समजा एखादा अहवाल आहे, एखादं विधेयक आलेलं असेल, काही महत्त्वाच्या घडामोडी झालेल्या असतील, निवडणुका झालेल्या असतील, तर यांच्यावरती जे मल्टीलायनर प्रश्न आहेत हे मल्टीलायनर प्रश्न या सगळ्याचे तुम्हाला राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये दिसतात. आता हे प्रश्न आपल्याला बऱ्यापैकी वाचनातले असतात असं मला वाटतं, पण हे प्रश्न मल्टीलायनर असल्यामुळे तितक्या डिटेलमध्ये आपण प्रत्येक गोष्ट वाचत नसल्यामुळे राज्यसेवेचं सुद्धा करंट अफेअर्स आपल्याला तितकं सोपं वाटत नाही, ते अवघड वाटतं. आणि जर आपण कंबाईनचा विचार केला तर सेम तसंच की सहा ते सहाच प्रश्न म्हणू, सहा ते सात प्रश्न म्हणूया की जे आपल्या ओळखीचे असतात, जे आपण वाचलेल्या गोष्टींमधून येतात, आणि बाकीचे प्रश्न जे आहेत हे बाकीचे प्रश्न आउट ऑफ बॉक्सच आहेत. पण मग इथल्या या सहा सात प्रश्नांना आणि जर या सायन्समधल्या सहा सात प्रश्नांना असे टोटल समजा की एक बारा प्रश्न आपण पकडू, हे जर बारा प्रश्न ऑड प्रश्नांचा जर आपण विचार केला तर बाकी जेवढे काही प्रश्न येणार आहेत पेपरमध्ये ते सगळे प्रश्न आपल्याला माहिती आहे, म्हणजे ज्या ज्या आपण घटकांबद्दल बोललो ते सगळ्या घटकांवरतीच आणि जे जे त्यांच्या रिलेटेड जे काही टॉपिक आहेत त्याच सगळ्या टॉपिकवरती जर येणार असतील तर आपल्याला तितकीच चांगली तयारी आणि जे काही आपण टॉपिक आता बघितलेले आहेत त्या टॉपिकची प्रत्येक टॉपिकची चांगली तयारी करणं हे आपल्या हातामध्ये आहे. कारण आपल्याला काही शंभर पैकी शंभर मार्क काढायचे नाही.
काढायचे आहेत का? नाही, येणार पण नाहीत ते. पण याच्यामध्ये एक पंच्याऐंशी पर्यंत आपल्याला जायचंच आहे, पंच्याऐंशी पर्यंत आपला अटेम्प्ट असायलाच पाहिजे. मग हे जर प्रश्न सुटले तर आपल्याला काही त्याचा, अ, हे असायला नाही पाहिजे. पण जो आपला अभ्यासातला भाग आहे, जो घटक माहिती आहे की याच्यातून प्रश्न येणार आहे, जो घटक माहिती आहे की महत्त्वाचा आहे, याच्यातून प्रश्न येणारच आहे, अशा नाही तर अशा टाईपचा येईल, पण मला प्रत्येक डिटेल त्याची केलीच पाहिजे, असे घटक मात्र आपल्या हातातून अजिबात सुटता कामा नयेत, नाहीतर मग प्रश्नपत्रिका आणि पेपरच आपल्या हातातून सुटून जाणार आहे. पेपर सुटला की ती संधी गेली की मग आपण इतका जो वेळ घालवलेला आहे तो वेळ पण जाणार आहे आणि ती एक वर्ष सुद्धा तो पेपर आपल्या हातातून घेऊन जाणार आहे. आणि त्यामुळे जेवढे काही महत्त्वाचे टॉपिक आता आपण ज्यांची चर्चा केलेली आहे ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ज्या आपण वीस प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करत आहोत तर त्या वीस प्रश्नपत्रिकांमधून सेग्रिगेट करून त्याच्या, अ, त्याचे जे महत्त्वाचे सब टॉपिक आहेत तर ते मी, अ, देत आहे त्यांना, विद्यार्थ्यांना, की या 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 टॉपिकचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्याच टॉपिकची, अ, रिव्हिजन करायची आहे, तेच टॉपिक वाचायचे आहे आणि त्याच टॉपिकवरचे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण ती संपूर्ण विश्लेषणाची बॅच कंबाईन आणि राज्यसेवा दोन्हीसाठी आपल्या ॲपवरती सुरू केलेली आहे. एक आणखीन एक घटक राहिला आणि तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. तर गणित आणि बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. जर तुमचं गणित आणि तुम्हाला सॉल्व्ह करता येतात, तुम्हाला गणित बऱ्यापैकी सोडवता येतात, तर एक पेपर घेऊन बसायचा आणि त्या पेपरमध्ये जे काही पंधरा टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत त्याच टॉपिकचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. पुन्हा दुसरा पेपर घ्यायचा, त्याच्यामध्ये जे काही तुमचे पंधरा टॉपिक आलेले आहेत त्याच टॉपिकचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. अशा पद्धतीने तुम्ही केलं, एक दहा प्रश्नपत्रिका फक्त तुम्ही या गणित आणि बुद्धिमत्तेच्या सॉल्व्ह केल्यात तर मला वाटत नाही की त्याच्या बाहेर कुठला वेगळा टॉपिक आहे की ज्याच्यावरती प्रश्न येतो, असं होत नाही. आणि आयोगाने पुन्हा पुन्हा तेच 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 घटक, ज्याच्यामध्ये वयवारी आहे तुमची, त्यानंतर गुणोत्तर आणि प्रमाण आहे तुमचं, त्यानंतर ब्लड रिलेशन आहे, वेन आकृती आहे, बैठक व्यवस्था आहे, अशाच टॉपिकवरती आयोगाने नेहमी प्रश्न विचारलेले आहेत. सो असे जर तुम्ही टॉपिक व्यवस्थित केलेत तर तुम्हाला गणित सुद्धा त्या पंधरापैकी तुम्हाला सात ते आठ गणित आरामात सोडवता येतात. पण त्यासाठी काय पाहिजे? त्यासाठी पाहिजे खूप जास्त प्रॅक्टिस. आता आपल्याला ह्या सात आठ म्हणण्यापेक्षा आता जर आपण मागचा पेपरचा विचार केला तर वीस गणितं आलेली होती आणि त्यामुळे एक चौदा ते पंधरा गणितांपर्यंत, बारा गणितं पकडा, बारा तेरा गणितं, बारा ते पंधरा गणितं असं म्हणू, तर तिथपर्यंत आपल्याला जायचंच आहे. तरच आपण ही पूर्वपरीक्षा पास होऊ शकू, तरच आपण बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत खूप चांगल्या पद्धतीने कम्पीट करू शकू आणि ही पूर्वपरीक्षा पास होऊ शकू.
यासाठी या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित विचार करा, ते लिहून घ्या, तो टॉपिक पुस्तकामध्ये शोधा, तेवढा घटक व्यवस्थित वाचून घ्या, कारण तो महत्त्वाचा आहे. जे आधी महत्त्वाचं आहे तेच आत्ता करायचं आहे आणि जे महत्त्वाचं नाही ते सरळ सरळ सोडून द्या. पण जे माहिती आहे की याच्यातून प्रश्न येणारच आहे अशी कुठलीच गोष्ट आपल्या नजरेतून सुटता कामा नये, न वाचलेली असता कामा नये. ठीक आहे, थांबूया इथे आपण. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये कंबाईनचे राहिलेले दिवस आणि त्याच्यात कसं आपल्याला रिव्हिजन करायचे आहे फास्ट, आणि राज्यसेवा आणि राज्यसेवेचे राहिलेले दिवस त्याच्यात आपल्याला कसं नियोजन करायचं आहे, सो याच्याबद्दल पुढचा व्हिडिओ असेल. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. ठीक आहे, थांबूया आपण इथे.